गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणी आठ वाजलेत. देवपूजा राहिली होती. बाहेर पाणी मारलं मैत्रिणी, पाणी नाही बोरला. आणि आमच्या इथं ते पसारा आणून टाकलाय तिकडला, तर ते सगळं झाडलं मैत्रिणींनो. आवरायलाच इतका वेळ गेला ना माझा. ओम नमः शिवाय. आंघोळ केली मैत्रिणींनो. ते पोराला पाठवलं, आता भाजीपाला आणायला गेले ते. म्हणलं कवा जाऊ आता मी, माझा आंघोळ नाही तशीच बसलेली. आंघोळ केली, म्हणलं चला आधी देवपूजा करूत. त्याला फुलं आण म्हणलं होतं, काय करते की एवढ्या लवकर येत नाहीत भाजीपालेवाले फुलावाले. चला मैत्रिणी, दिवा लावून घेऊ, दिवाची साक्षीनं देवपूजा करावं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातून मी माऊली. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातून मी माऊली. तुळस जसा अंगणीचा देव दे, ऐक हाक पंढरी तू माझी माऊली. चला मैत्रिणींनो, मला स्वयंपाक करायचा आहे. पोरगं गेले जिमला, बारकं आता आलं की म्हणते झालं नाही का स्वयंपाक झाला. वास कशाचा येईल की इथं दुधाचा येईल, वाटीतलं दूध. ह्याच्यामुळंच मला देवापुढे काही ठेवू वाटत नाही. वाढलं बाई. साखर ठेवते आज, पाणी ठेवलंय. आज तुपाची वात लावते देवाला. ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायण. मैत्रिणींनो, देवा हे पहिल्या उठल्या उठल्या मैत्रिणींनो हात जोडायचे देवाला आणि देवाला म्हणायचं मैत्रिणींनो, हे देवा तू मला एवढं सुंदर आयुष्य दिलंस त्याच्याबद्दल मी तुझी खूप खूप ऋणी आहे मैत्रिणींनो. ह्या मैत्रिणींनोच म्हणायचे, देवा मी तुझी खूप खूप ऋणी आहे म्हणायचं आणि दोन्ही हात जोडायचे आणि आधी न नमस्कार करायचा देवाला आणि आभार व्यक्त करायचे. बघा तुमचा दिवस इतका छान जाते ना. कृतज्ञता व्यक्त केली ना देवापुढे. हे देवा तू मला इतकं छान आयुष्य दिलंस त्याबद्दल मी तुझी खूप खूप ऋणी आहे आणि तू मा असाच माझा माझ्या सदैव पाठीशी राहा असं म्हणायचं. आणि दिवसाची सुरुवात मैत्रिणी देवपूजेपासून करायची. तुमचा दिवस इतका छान जाते, कुठं इतकं म्हणजे इतकं रिलॅक्स फील होतंय ना. दोन मिनिट जरी तुम्ही देवापाशी बसलात ना, इतकं आव म्हणजे तुमच्या अंगामध्ये इतकी पॉवर येते, पॉझिटिव्ह एनर्जी. अक्षता व्हायच्यात मैत्रिणींनो रोज मैत्रिणींनो महादेवावर महादेवाच्या पिंडीवर अक्षता व्हायच्या. तुमचं तुम्हाला जर काही हे असेल मैत्रिणींनो, म्हणजे काही कर्ज हे असेल तर ते हे होतंय मैत्रिणींनो. आणि कासवाची पूजा करायची. कासव हे सुखशांतीचं प्रतीक आहे मैत्रिणींनो, समाधानाचं प्रतीक आहे, पुन्हा वैभव वैभवतेचं प्रतीक आहे कासव. वाती मला आणखीन भिजवायच्या तर माझ्या आईनं दिलत्या मैत्रिणींनो, ह्या अशाच डबाच तसाच दिलता मला, घेऊन जाई म्हणली होती. तुपाचा दिवा लावायचा मैत्रिणींनो उजवीकडून, आपण बसतात तिकडून उजवीकडून लावायचा आणि तेलाचा डावीकडे लावायचा. आणि शक्यतो तेल जास्त घालायचं मैत्रिणींनो, म्हणजे अखंड दुपारपर्यंत तुमचा दिवा चलतोय मैत्रिणींनो. माझं तर तसंच असतंय. बालाजीची मूर्ती ना खूप समोर आली, आता मी थोडं उचलून मागं ठेवते. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंधुराची, कंठी झळके मा गळा शोभे माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, घालीन लोटांगण वंदिन चरणी डोळ्यानं पाहिन रूप तुझे, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम, सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. ओम नमः शिवाय.